नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आपल्या परिसरातील सर्वांनाच माहीत आहे नांदगाव धरण. नांदगाव धरण दिसत आहे आपल्याला. नांदगाव धरण दिग्रस ते इसापूर, इसापूर वसंतपूर खेरडा, त्या खेरड्याच्या बाजूला सातगरीन, त्या बाजूला नांदगाव धरण आहे मित्र. आणि शिंगतच्या या साईडला, शिंगतच्या जाताना उजव्या साईडला आपल्याला कल्पना असेल, नऊ जुलै दोन हजार पाच रोजी अतिवृष्टी झाली होती. नऊ जुलै दोन हजार पाच रोजी तेच नांदगाव धरण फुटून संपूर्ण दिग्रसमध्ये पाणी घुसलं त्या धरणाचं. ते धरण का फुटलं होतं? फुटलं होतं मित्र, दिग्रस नगर परिषदची हयगय झाली होती, लापरवाही केली होती त्यांनी, त्या धरणाचा उपसा केला नव्हता त्यावेळेच्या इंजिनियर लोकांनी, त्यावेळेचे जे कोणी अधिकारी असेल त्यांनी, म्हणून ते धरण फुटलं होतं. परंतु तोच धरण आपल्याला दिसत आहे, ते आता वळफूट झालेलं आहे. वरून पाणी आपल्याला ओकताना, भिंतीवरून पाणी ओकताना दिसत आहे. आणि त्या ठिकाणी निसर्ग रम्य वातावरण दिसत आहे आपल्याला. ते धरण असं आहे, दिग्रस शहराला पाणी पुरवठा बाराही महिने पुरवते आणि बगर बटनचं, तुम्ही म्हणसाल बगर बटनचं कसं, त्याला म्हणजे लाईन पाहिजे नाही, एवढा उतारा आहे आपल्या गाव दिग्रसमध्ये, दिग्रस उतारामध्ये आहे आणि तो चढावर आहे. कॉक खोलला, कॉक खोलला त्या धरणाचा की पूर्ण दिग्रसमध्ये पाणी फिरते. याच्या आधी नांदगाव धर, त्याच धरणावरून दिग्रसला पाणी पुरवठा होत होता. कल्पना असेल काही आमच्या मित्रमंडळांना कल्पना आहे, आमच्या काही आजी माजी मेंबरला, काही आपल्या दिग्रसच्या सुज्ञ नागरिकांना कल्पना आहे, आपल्या वयोवृद्ध नागरिकांना माहीत आहे. जुना बैल बाजार होता, त्या बैल बाजारामध्ये चोवीस तास नळ आहे. तिथे तो जुना बैल बाजार बरे, त्याला छोटी लावली लावली नाही लावली तरी चालू राहील चोवीस तास. तोच नांदगाव धरण, त्या नांदगाव धरणावरून पाणी संपूर्ण दिग्रसला पाणी पुरवठा होते. आणि त्या पाणी पुरवठ्यामध्ये अस्सी टक्के नैसर्गिक पाणी आहे. म्हणजे कसं नैसर्गिक पाणी आहे, त्याच्यात म्हणजे कोणतंही भेसळ नाही, कारण ते त्या तिन्ही बाजूला पहाड आहे, पहाड पहाडाचा भाग आहे, तिन्ही बाजूला डोंगर म्हणतो आपण त्याला, डोंगर पर्वत आहे. आणि त्या पर्वताचं पाणी पिण्यालायक आहे, आरोग्यदायक आहे, आरोग्याच्या पोषक आहे आरोग्याला. कारण आता जे आपण धरणाचं पाणी पितो हे गावाचं पाणी येते, बाहेरगावचं पाणी येते, अरुणावतीचं पाणी येते, शेतीतलं पाणी जास्त येते. शेतीमध्ये लोक फवारण्या करतात, शेतकरी फवारा लागते शेतकऱ्यांना. म्हणजे असं ते आरोग्याच्या दृष्टीनं ते पाणी बरोबर नाही. धरणातलं आपण जे आता आज पितो, जरी फिल्टर होत असेल तरी योग्य नाही. आणि नगर परिषदनं जर त्या नांदगाव धरणावरून जर पाणी पुरवठा चालू केला तर आपल्या दिग्रसला, दिग्रसच्या नागरिकांना बिना बटनचं पाणी भेटते. कॉक चालू केला की पूर्ण दिग्रसमध्ये कॉक पाणी घुमते आणि ते पोषक आहे पाणी, आरोग्यदायक आहे, आरोग्यलायक आहे, ला, लायक आहे आरोग्याला. म्हणजे तिन्ही बाजूला डोंगर आहे, तिन्ही बाजूला पर्वत आहे, पहाड आहे. त्या पहाडाचं पाणी, त्याच्यामध्ये खतात शेतीतलं पाणी येत नाही, गावगाड्याचं पाणी येत नाही, शुद्ध पाणी आहे, मानवासाठी पोषक पाणी आहे. म्हणून त्या दिग्रस नगर परिषदनं त्या धरणाचा पुरवठा चालू करावे. आणि आपल्याला कल्पना असेल, सचिंद्र प्रताप सिंग आपल्या इथं जिल्हाधिकारी होते, सचिंद्र प्रताप सिंग गाजलेले जिल्हा अधिकारी होते. तो जिल्हा अधिकारी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अठरा कोटी रुपये ते धरणा उपसाला दिले होते. अठरा कोटी रुपये धरणाचा उपसा करण्यासाठी दिले होते. त्याच धरणाचा उपसा करण्यासाठी नांदगाव धरणाचा, तर त्या धरणाचा आता उपयोगात आला. त्याचा फायदा घ्या ना, त्याचा त्याचा उपयोग घ्या ना, गैरफायदा घेऊ नका, गैरउपयोग करू नका, त्याचा फायदा घ्या, उपयोग घ्या. त्यात त्यात मस्त पाणी आहे त्या धरणाचं आणि तोच तिथं निसर्गमय वातावरण दिसत आहे आपल्याला. त्या ठिकाणी ते विद्यार्थी दिसत आहे आपल्याला, त्या ठिकाणी ते मुलं दिसत आहे आपल्याला. पहा, ते नैसर्गिक काय म्हणतात त्याला ते, आणि सुख घेत आहेत, मस्त मजा मौज भोगत आहेत. तो तो सेल्फी घेत आहेत पाण्याच्या बाजूला. पर्यटन स्थळासारखं स्थळ दिसत आहे त्या ठिकाणी आणि पक्षी आजूबाजूला दिसत आहे. सांगायचं तात्पर्य, दिग्रस नगर परिषदनं आणि आमच्या या भागाच्या राज्यकर्त्यांनी तिथून जर पाणी पुरवठा चालू केला तर काही मोठी गोष्ट नाही हो. पाणी पुरवठा चालू करण्यासाठी मोठी गोष्ट आहे का? आणि इलेक्ट्रिक बिलाची बचत होते, हे चालू करायला पाहिजे. तोच होय तो नांदगाव धरण सतरा लोकांची जीवितहानी घेतली होती नगर परिषदच्या हयगईमुळे झाल्यामुळं, हयगई झाली होती, त्यांनी उपसा केला नव्हता. तर आता सचिंद्र प्रताप सिंगच्या कार्यकाळामध्ये अठरा कोटी रुपये दिले, उपसा झाला, भरपूर भरपूर पाणी त्याच्यामध्ये साठा झालेला आहे. तिथून चालू करण्यात यावे, या दिवाळीच्या पर्वावर ते चालू झालं पाहिजे, असे काही दिग्रसच्या सुज्ञ नागरिकांची मागणी आहे. आणि तो पाणी पुरवठा मानवाच्या आरोग्याला पोषक आहे, पाचक आहे आणि तोच धरणातून पाणी चालू करा अशी बरेचसे लोक, सत्तर टक्के लोकांची मागणी आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal.